किन्होळा दर्गा विटंबना प्रकरणी आरोपी आठ दिवसात अटक न केल्यास उपोषण, पी आय भागवत यांना निवेदन सादर. जालना जिल्ह्यात असणाऱ्या बदनापूर तालुक्यातील मौजे किन्होळा येथील श्री ताराशावली बाबा यांच्या दर्गामध्ये समाजकंटकांनी दिनांक एकतीस मार्चला विटंबना केली, परंतु अद्यापही आरोपीचा शोध पोलिसांना लागलेला नाही. येत्या आठ दिवसात आरोपीस अटक न केल्यास किन्होळा येथील दर्गासमोर गावकरी आमरण उपोषण करतील, असा इशारा सरपंच वैजनाथ भुजंग, स्वारीप युथ रिपब्लिकनचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गडवे, तंटामुक्तीचे अध्यक्ष रामू भुजंग, माजी सरपंच भारतसिंग पवार, माजी सरपंच कुंडलिक गडवे, कल्याण महाराज भुजंग, बाबूराव भुजंग, सोमीनाथ गडवे यांनी दिनांक एकोणावीस चार दोन हजार पंचवीसला बदनापूर पोलीस स्टेशनला भेट देऊन पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांना निवेदन सादर केले. आरोपीस लवकर गजाआड करू असे आश्वासन पोलीस निरीक्षक भागवत यांनी निवेदनकर्त्यांना दिले. यावेळी.